आज बुद्ध पौर्णिमा आहे आणि आज संध्याकाळी तुम्हाला साधारणतः 7:30 वाजेच्या आधी, कारण 7:30 वाजेपर्यंत पौर्णिमा तिथी आहे, तर त्याच्या आधी तुम्हाला पिंपळ वृक्षाच्या खाली या २ गोष्टी ज्या आहेत त्या अर्पण करायच्या आहे. या २ गोष्टी जर तुम्ही पिंपळ वृक्षाच्या खाली आज बुद्ध पौर्णिमेला अर्पण केल्या तर तुमच्या आयुष्यातले संकट, अडचणी, दुःख जे काही आहे तर ते संपून जातील आणि तुम्हाला तुमच्या प्रत्येक कामामध्ये यश मिळेल. तर त्यामुळे आज पिंपळ वृक्षाच्या मुळाशी तुम्हाला २ गोष्टी अर्पण करायच्या आहे. बघा, आज बुद्ध पौर्णिमा आहे आणि मी तुम्हाला कालच माहिती दिली आहे की आजचा दिवस आपल्याला कसा साजरा करायचा आहे. पौर्णिमेच्या दिवशी आपण कुठल्या कुठल्या गोष्टी करायच्या आहे. तुम्हाला सकाळी उठल्यापासून व्यवस्थित घर स्वच्छ करायचं आहे, जाळं जळमटं काढायचं आहे, उंबरठ्याला हळदीचं लेपन करायचं आहे. यानंतर आपण जेव्हा झाडू फरशी करतो तर त्यामध्ये तुम्हाला मीठ, लिंबू आणि गोमूत्र हे टाकून तुम्हाला झाडू फरशी जी आहे ती करायची आहे. बघा, पौर्णिमा तिथी अतिशय महत्त्वाची असते आणि पौर्णिमेच्या दिवशी आपण जे काही उपाय करतो तर त्यामुळे माता लक्ष्मी जी आहे ती आपल्या घराकडे आकर्षित होते. आणि बुद्ध पौर्णिमा ही सुद्धा अतिशय महत्त्वाची आहे. जगभर बुद्ध पौर्णिमा जी आहे ती साजरी केली जाते. आणि तसंच बघा, या दिवशी आपल्याला काही गोष्टींची काळजी पण घ्यायची की जसं की आपल्याला कोणाचा अपमान होईल, कोणाला असं बोलायचं नाही, कोणाला वाईट बोलायचं नाही, खोटं बोलायचं नाही, कोणाला फसवायचं नाही आहे. त्यानंतर मांसाहार, मद्यपान या गोष्टी आपल्याकडून टाळल्या गेल्या पाहिजे. बघा, या दिवशी आपण काही आपल्याला वाटतं की हो केलं तर काय होतं, पण याच गोष्टींचे वाईट परिणाम आपल्याला याच आत्ताच भोगावे लागतात. मग आपणच विचार करतो की माझ्या बाबतीत असं का झालं असेल, काय माझ्याकडून काय चुकलं असेल, तर या काही चुका कळत नकळतपणे आपल्याकडून होऊन जातात. तर बघा, अशा अगदी साध्या सोप्या पद्धतीने आज आपल्याला बुद्ध पौर्णिमा जी आहे ती साजरी करायची आहे. यासोबतच तुम्हाला आज संध्याकाळी म्हणजे साधारणतः बघा तुम्ही 6 वाजेनंतर, पौर्णिमा तिथी ही संध्याकाळी 7:23 आहे आज, तर शक्यतो त्यावेळेच्या आत, पण समजा तुम्हाला जमत नाही, काही ऑफिस वगैरे आहे, तर तुम्ही रात्री पण केली तरी चालेल, कारण आज दिवसभर ही पौर्णिमा तिथी मानली जाते, कारण आज सूर्याने पाहिलेली ही तिथी आहे, तर त्यामुळे आज संपूर्ण दिवस तुम्ही पौर्णिमेचे उपाय करू शकता. जमल्यास तुम्हाला 7:30च्या आधी करायचं आहे. तर तुम्हाला संध्याकाळी पिंपळ वृक्षाजवळ जायचं आहे आणि पिंपळाचं छोटं झाड असेल, मोठं झाड असेल तरीसुद्धा चालेल. आणि शक्यतो पिंपळाचं झाड हे बऱ्याचशा गावांमध्ये, तालुक्यांमध्ये सगळीकडे आपल्याला बघायला मिळतं. ठीक आहे, तर त्यामुळे असं बिलकुल म्हणू नका की ताई आमच्या इथे पिंपळाचं वृक्ष नाही आहे. तर तुम्हाला पिंपळाच्या झाडाभोवती तुम्हाला पिंपळाच्या झाडाजवळ जायचं आहे. तिथे तुम्हाला सगळ्यात पहिले पिंपळाची पूजा करायची आहे, हळद कुंकू अक्षता अर्पण करायचे आहे, पाणी अर्पण करायचं आहे आणि पिंपळाच्या वृक्षाची तुम्हाला पूजा करायची आहे. यानंतर तुम्हाला पिंपळाच्या मुळाशी, पिंपळाच्या झाडाच्या मुळाशी तुम्हाला जे गाईचं दूध आहे, गाईचं कच्चं दूध आणि अत्तर हे तुम्हाला मुळाशी अर्पण करायचं आहे, पिंपळाच्या झाडाच्या मुळाशी. कळालं? तर या २ गोष्टी तुम्हाला तिथे अर्पण करायचं आहे.
हे अर्पण केल्यानंतर तिथे तुम्हाला एक गाईच्या तुपाचा दिवा लावायचा आहे आणि पिंपळाच्या झाडाला तुम्हाला 1, 3, 5 अशा तुम्हाला प्रदक्षिणा घालायच्या आहे. तर असा हा अगदी सोपा उपाय आहे, नक्की करा. कारण बघा, पौर्णिमा तिथी माता लक्ष्मीला समर्पित असते आणि आज त्यातल्या त्यात बुद्ध पौर्णिमा आहे, तर त्यामुळे तुम्हाला पिंपळाच्या वृक्षामध्ये बघा आपण म्हणतो की साक्षात भगवान विष्णूंचा वास असतो, तर त्यामुळे तुम्हाला पिंपळाच्या वृक्षाजवळ खाली मुळाशी तुम्हाला गाईचं दूध आणि सुगंधी अत्तर जे आहे ते अर्पण करायचं आहे. झाडाला नमस्कार करायचा आहे, सांगितल्याप्रमाणे पूजा करायची आहे. तर बघा, हा उपाय केल्यामुळे तुमच्या आयुष्यात जे काही अडचणी संकटं चाललेले असतील तर ते संपून जातील. तुमच्या प्रगतीमध्ये कोणत्याही प्रकारचे अडथळे येणार नाही. आणि पौर्णिमेच्या दर पौर्णिमा तिथीला तुम्ही पिंपळाजवळ दिवा जो आहे तो लावत जा आणि आजच्या दिवशी तुम्हाला गाईचं दूध आणि अत्तर जे आहे ते तुम्हाला अर्पण करायचं आहे. यासोबतच बघा, आजच्या दिवशी तुम्ही संध्याकाळी जमेल ते तुमच्या यथाशक्तीने तुम्ही दान करा, अन्नदान करा, वस्त्रदान करा, जे काही तुमच्या यथाशक्तीने तुम्हाला शक्य असेल ते तुम्ही दान करू शकता. दानाला खूप महत्त्व आहे. दानामुळे आपले पित्र जे आहे ते आपल्यावर प्रसन्न होतात. पित्र एकदा प्रसन्न झाले ना तर आपल्याला आपल्या सेवेचं फळ मिळतंच. आपण जे काही उपाय करतो त्याचं आपल्याला फळ मिळतच असतं. तर त्यामुळे दान हे नक्की शुभ दिवशी तुम्ही करत जा. तर हा एक अतिशय महत्त्वाचा उपाय मला तुमच्यापर्यंत पोहोचवायचा होता. माहिती आवडली असेल व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. पुन्हा भेटूया अशा एका नवीन माहितीसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.